राज ठाकरेंकडून उद्धव ठाकरेंचा शिवसेना पक्षप्रमुख असा उल्लेख करण्यात आलेला आहे. उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना शिवसेना पक्षप्रमुख असा उल्लेख राज ठाकरे यांनी केलेला आहे. राज ठाकरे आज मातोश्री निवासस्थानावरती पोहोचलेले होते. उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील त्यांनी दिलेल्या आहे. उद्धव ठाकरे यांचा आज पासष्टावा वाढदिवस आहे आणि उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा देण्यासाठी राज ठाकरे हे मातोश्रीवर पोहोचलेले होते. या संपूर्ण घटनेसंदर्भात आता आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत अधिकची माहिती देत आहेत. श्रेयस, राज ठाकरे यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेतलेली आहे, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील दिल्यात आहेत. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे यांचा शिवसेना पक्षप्रमुख असा उल्लेख देखील राज ठाकरेंनी केला आहे.
अर्थात आणि खऱ्या अर्थानं आपण बघितलं गेलं तर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे माझे मोठे बंधू असा उल्लेख मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी केलाय. जिथं आपण बघू शकतो एकंदर आज ते तिथे पोहोचले, मातोश्री मनसे अध्यक्ष राज ठाकरे पोहोचले, त्यांनी उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिला. मात्र एक्सपोज जेव्हा ते करत होते सोशल मीडियावर तेव्हा त्यांनी शिवसेना पक्षप्रमुख म्हटलेलं आहे. प्रथमेश, कुठेच त्यांनी ठाकरे गट किंवा शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटाचे अध्यक्ष असं कुठेच उल्लेख केला नाही, शिवसेना पक्षप्रमुख उल्लेख केला आहे. त्यामुळे कुठे ना कुठे आता अनेक गोष्टींची चर्चा या मोठ्या प्रमाणावर सुरू झाली आहे. एकंदर आपण बघू शकतो तर एकीकडे युतीच्या चर्चा होताना दिसत आहेत, एकीकडे कोण कोणाला टाळी देणार एकीकडे ते चर्चा होताना दिसत आहेत. त्यात राज ठाकरेंचा असा उल्लेख करणं हे कुठे ना कुठे सगळ्यात मोठा उल्लेख आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल. प्रथमेश.
तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.